रविवारी धुळे जिल्ह्यातील शिरपूर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या शिवस्वराज्य यात्रेमध्ये राज्यात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार येईल, एकदा संधी द्या, तालुक्याचा विकास करेल असं आश्वासन प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिलं. तर ज्या विचारांमुळे आपली प्रगती झाली तो विचार सोडता कामा नये असं म्हणत आमदार अमरीश पटेल यांच्यावर देखील जयंत पाटलांनी अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय.
14 वर्षापासून आम्ही या शिरपूरच्या राजकारणात आहोत. असं आम्हाला वाटतंय की आज आमचा वनवास संपणार आहे. या वनवासामध्ये आम्ही काय काय भोगलोय आम्हाला माहिती आहे. आम्ही तर भोगला तर भोगला, पण या मायबाप जनतेने काय भोगलं आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आम्ही या तालुक्याच्या राजकारणामध्ये 14 वर्षापासून आहोत. इथे शिक्षण सम्राट, विकास पुरुष ज्यांना इथे संबोधलं जातं त्यांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष करत आलो आहे. मागे आम्ही भारतीय जनता पक्षात होतो साहेब. भारतीय जनता पक्षाला आम्ही इथे घडवलं, वाढवलं, छोटंसं रोपटं मोठं केलं आणि जेव्हा मोठं रोपटं झालं त्यावेळेस आमचं वाढलेलं ताट हे पळून घेऊन गेले. अशा पद्धतीची राजनीती हे असे सेवा यांच्या ज्यांच्या भावामध्ये यांच्यामध्ये फक्त आपला व्यवसाय, जनतेचं काही घेणे देणे नाही त्यांना. अशा पद्धतीची राजनीती या तालुक्यामध्ये होते साहेब. या तालुक्या आपण महाराष्ट्रामध्ये सगळेजण असं म्हणतो की हा शिरपूर तालुका म्हणजे विकसित तालुका आहे. मित्रांनो, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, आपल्या तालुक्याचा पूर्ण विकास झाला आहे का? तालुक्याचा पूर्ण विकास झाला आहे का? तर साहेब, ही मायबाप जनता जे सांगते तेच खरं. या तालुक्यामध्ये फक्त काही सम्राटांचा विकास झाला याचा अर्थ तालुक्याचा विकास झालेला नाही साहेब. हा तालुका आमचा शिरपूर सहकारी साखर कारखाना 20 वर्षापासून बंद आहे साहेब. हा कारखाना आपले दिवंगत नेते शिवाजीराव पाटील साहेबांनी सुरू केला होता आणि शेतकऱ्यांना सभासद करून त्यांनी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, कष्टकऱ्यांच्या भल्यासाठी, कामगारांच्या भल्यासाठी हा कारखाना सुरू केला. परंतु तो कारखाना चांगल्या पद्धतीने चालू दिला नाही साहेब. कारण की हा जर कारखाना चांगला झाला तर ही मायबाप जनता मोठी होईल आणि हे आपल्याला विचारणार नाहीत आणि यांना मागे टाकण्यासाठी तो कारखाना चाप बंद करण्याचं षडयंत्र यांनी केलं. जिल्हा बँकेवरती यांची सत्ता होती, आमदार हेच, जिल्हा बँकेचे प्रमुख पण हेच. फक्त 26 कोटी रुपये कर्ज हवं होतं, ते सुद्धा यांना मिळून गेली साहेब. पण ते 100 वर्ष पुढे गेले दंडाने. तर ही जनतेचं इतकं वाईट हालत यांनी केलंय. गेल्या 14 वर्षापासून साहेब आम्ही साखर कारखान्यासाठी प्रचंड संघर्ष करतोय. बैलगाडी मोर्चा केला, आंदोलनं केली, पण यांनी कुठंच आमचं काम होऊ दिलं नाही साहेब.
आणि म्हणून 2 महिन्यावर निवडणुका आलेल्या आहेत. जो काही महाविकास आघाडीचा निर्णय होईल त्यात आपल्या सगळ्यांची साथ राहील असा मला विश्वास आहे. उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल असं महाराष्ट्रभर वातावरण निर्माण झालंय. लोकसभेला आपण सगळ्यांनी समोरच्या बाजूने सर्व प्रकारांचा अवलंब झाला तरी या मतदारसंघातलं मताधिक्य बरंच खाली आणलं. याचा अर्थ या मतदारसंघातली जनता सध्याच्या राजवटीवर नाराज आहे. आपल्या मतदारसंघातले अनेक प्रश्न माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलेले. आज रोज मतदारसंघातले लोक रोजगारासाठी बाहेरच्या भागात जातात, तिथं म्हणावं तेवढा रोजगार नाहीये. आदिवासींचे जमिनीचे 5-5 हजार दावे आज वेगवेगळ्या स्तरावर प्रलंबित आहेत, आदिवासी त्रस्त आहेत. राष्ट्रवादीच्या विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावर किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. मतदारसंघातील साखर कारखाना, दूध संघाचे प्रश्न आहे ज्याचा आधी माझ्या आधी उल्लेख करण्यात आला. आदिवासी आश्रमशाळांमध्ये स्थानिक आदिवासींना रोजगार नाही वगैरे बरेच प्रश्न रथी महारथी या भागात काम करत असताना देखील शिल्लक कसे राहिले हा माझ्या मनातला प्रश्न.
दरम्यान लोकसभा निवडणुकीमध्ये शिरपूर तालुक्यातील मताधिक्याचं प्रमाण कमी झालंय. यामुळे जनता सध्याच्या राजवटीवर नाराज असल्याचं देखील मत जयंत पाटलांनी व्यक्त केलं. अनेक वर्षांपासून शिरपूर तालुक्यातील साखर कारखाने, आदिवासी बांधव, बेरोजगारी यांसारखे विविध प्रश्न प्रलंबित असताना तुम्ही काय करत होते असा सवाल उपस्थित करत स्थानिक आमदारांच्या विरोधात काम करणाऱ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल होत असल्यानं हे गुन्हे थांबवण्यासाठी शरद पवार गटाच्या उमेदवाराला निवडून द्या असं आवाहन देखील यावेळी जयंत पाटील यांनी केलं. या शिवस्वराज्य यात्रेला शिरपूर तालुका तसेच पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, शिरपूर.